नमस्कार सर्वांना, माझे बहिणी भाऊ, तुम्ही कसे आहात? तुम्ही मजेतच असाल आणि मी पण मजेतच आहे. आता कोणाकोणाला जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर त्यांना मला आज कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला आवडत असतील पाहायला तर मग मी बनवणार. मग आता कसं आहे, तुम्ही असं म्हणतात मग काही जण की काय शांताबाई त्या दुसऱ्या चॅनलवर तर जंगल कॅम्पिंगची व्हिडिओ पा सुरू आहे टाकणं, त्यांचंच पाहून केलं तुम्ही, तेलेच कॉपी केलं आणि हे कॅरेक्टर त्यांचंच पाहून केलं, हे स्टोरी त्यांचीच पाहून केली, तेलेच कॉपी केलं. अरे बाबा, मला तुम्हाला सांगायचं आहे की कसं आहे ना, कॅरेक्टर तर एकच राहणार आहेत, पण स्टोऱ्या वेगळ्या वेगळ्या राहतात. तर त्या ताईची स्टोरी वेगळी आहे, माझी वेगळी आहे, ठीक आहे, नावं पण सेम झाले असतील तर मग काय हरकत आहे, स्टोरी तर वेगळी आहे ना. असं तर जरुरीच नाही ना की मी त्याकडे त्यांचंच कॉपी केलं, त्यांचंच पाहून टाकलं. आता आपण पिक्चर पाहतो, त्या पिक्चरमध्ये सलमान खान आहे, शाहरुख खान आहे, आमिर खान आहे, तर ते तर या पिक्चरमध्ये वेगळी स्टोरी, त्या पिक्चरमध्ये वेगळी स्टोरी, हा हा डायरेक्टर त्यांना वेगळ्या स्टोरीमध्ये घेते, त्या तो डायरेक्टर दुसऱ्या स्टोरीमध्ये घेते. मग तुम्ही असंच म्हणता का त्यांना की हे कॉपी केली ते कॉपी केली? त्यांचा दिमाग वेगळा, माझा दिमाग वेगळा, कॅरेक्टर एक जरी असले तरी स्टोऱ्या अलग अलग आहे. आता काही काही स्टोऱ्या मिळत जुळत असतील पण थोड्याफार, तुम्ही त्याच्यावरून पण म्हणता. आता त्या त्या ताईनं जंगल कॅम्पिंगचे व्हिडिओ टाकले दुसऱ्या चॅनलवाल्या, मी पण टाकले, तर डायरेक्ट म्हणता हां हो त्यांचंच फोन केलं, त्यांनीच कॉपी केलं. हां, असे पण आहेत काही काही. असं नका म्हणत जाऊ बा, असं म्हटलं तर मग वाईटच वाटते कोणालाही. तुम्हाला आवडत असेल तर आज लाईक कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला काय पाहायचं आहे ते मला कमेंट्स करून सांगत जा, मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. असा आहे माझा स्वभाव स्पष्ट. आवडला का? <laughs> राग नका येऊ देऊ, कारण आपलं कार्टून आणि कॉमेडी चॅनल आहे. तुम्ही फक्त हसाव एवढीच माझी इच्छा आहे. आणि आपले व्हिडिओ पहा, हसा, मस्त मनोरंजन करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आणि नशीन सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून टाका, ते पैसे नाही पडत त्याचे, दाबून द्या बटन सबस्क्राईबचं. चला आता व्हिडिओ पूर्ण पहा.
अरे वा, बाबू मस्त आजीच्या मांडीवर झोपला गड्या आज. अरे वा, मस्त गमून राहिलं बाबूले. ए रुद्र, आजीजवळ गेला काय? अय रुद्र, आजीजवळ गेला. अ आई तुझ्याजवळ मस्त राहते व बाबू.
हो, माझ्याजवळ किती गोई वेळ राहते तुला सांगतो. <laughs> घेऊ का झाला घेऊ का लाडोबा, घ्यायची सवय पाडली आजीनं. आता आजी आहे तर लगीन, माझी गेल्यावर घरी कोण वागीन बापा? हं? आम्ही काम करा का तुले वागवा?
<laughs> आई नाही, आई घेऊनच बसते त्याला मांडीवर. आईला म्हणतोस तुम्ही, आई त्याला घेऊ नको ना मांडीवर, मांडीवर घेशील तर तसं सवय पडीन ना त्याला, तू घरी गेली की मग कसं घेऊनच बसते त्याला.
तेच ना. <laughs> अं, कवा अशा एक महिना झाला बाबू आज आहे की नाही?
हो आई, एक महिन्याचा झाला आज.
आज झाला का एक महिन्याचा? पाय माझ्या लक्षात बी नव्हतं. मग ते काहीतरी करा लागते ना वा अशा. ते काय अं, कोणतं डेकोरेशन का काय, मी पाहत असतो बा व्हिडिओ त्याचे इन्स्टावर, हा यूट्यूबवर. ते करत नाही का मग तू?
अं, हो करतो ना. आता त्याला कसं थोडंसं सामान पाहिजे. अं, आता म्हटलं काय करू मग, मग सामान घेऊन येता काय मग करतो.
सांग ना काय काय आणा लागते तर. करणं सगळंच लोक पाहत असतात, करतात आता. हं तूही करणं, आपल्या बाबूची हौस करत नाही काय? केकही आणतात.
<laughs> केक केक खायले हो, राहू द्या, केक नाही पाहिजे.
नाही व, आणतो ना केकही, थोडं सगळं जण खातीन घरातले लेकरं इकरं.
असं म्हणता काय? <laughs> आणा मग, लेकरं आहे तर आणा. हो गुड्डू आहे, विलू आहे, आणा मग केक.
बापा केक आणतात बाबू दे, आणा आणा सगळं आणा माझ्या रुद्रांशले सगळं आणा, केक आणा, डेकोरेशन करा, सगळं कर ग आई, सगळं कर माझ्या बाबूचं. बाबू एक महिन्याचा झाला आज. अरे आला काय फुंडका? फुंडका आला तुले? हा रडून राहिला तर फुंडका आला ना बाबूले.
नाही आई, तो म्हणते करा म्हणते माय सगळं, असं सांगून राहिलं आपल्याला.
अरे असं सांगते का तू? करा म्हणते माय सगळं सगळं करून घेते बदमाश. आशा ते गेले तिकडे जाय दूध गीत पाच अंदर मी सामान आणून देतील. मग ते काय तू नको करू, ते आपण ते शोभा करीन आणि ते मोठी करीन, काय करायला लागतं हा तू नको करू. आणि बाया तीन बाई सांग बाई शूटर घाल ना आशा, शूटर नाही कानाले नाही, पाऊस चालू आहे, जडी लागली श्रावण महिन्याची. हा जाय शूटर घाल, मस्त फिरून राहिली तू तर मस्त साध्या बाईवानी.
हो ना आई, घालते ना. ते कसं निवड कानाला बांधू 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 असं असं ऐकूच येत नाही. मग ते कानाला सोडलं की असं आताही असं वाटून राहिलं की कानाला बांधलेलंच आहे की काय माझ्या. न- दिवसभर कानाला बांधून ठेवतो ना, त्याच्यामुळे असं मोकळं वाटूनच नाही राहिलं, म्हणून थोडंसं सोडलं.
हो तीन महिन्या लोक तर बांध, आता थंडी थंडीच आहे म्हणा पुढे, त्याला बांधल्या दिवस बांधा लागते तुले, पण काही दिवस तर बांध बिचारे बा, बाबूलेच भारी जाते ना, तुले नाही जात ना भारी, तो डोकं ठणकीन पुढे ठणकीन. पण आता पाय ना, आता बाबूलेच भारी जाते ना, ते ते कान उघडं असली की बाबूले सर्दी होते, बाबूले भारी जाते बाबू.
हो ना आई, बांधतो ना बांधतो. द्या त्याला, नेऊ का मग तिकडे?
राहू दे, जाय तू त्या खोलीत, मी आणतो त्याले. उचल खाचल नको करू बापा एवढी एकाच महिन्यात, जाय.
आशा ते बाबूचं लसीकरण राहिलं ना करायचं, तू इंजेक्शन दिलं की काय?
नाही ना, त्याचं ते आता दीड महिन्याचं इंजेक्शन द्या लागेल ना त्याला, झाल्याबरोबर दोन दिले होते, आता द्या लागेल त्याले. त्या आशा वर्कर येत असतात ना घरी, त्या आल्याच नाहीत. त्या येतात कार्ड घेऊन, त्या आल्या म्हणजे मग जाऊ आपण दवाखान्यात द्यायले.
मग त्याला फोन करून विचार ना, त्यावर कार्ड असेल त्याच्यावर नंबर असेल ना, फोन करून विचार त्याला कधी या लागते काय लागते, ते त्या बोलून जातील आणि मग आपल्या बाबूचं इंजेक्शन राहून जाईन बरं द्यायचं, त्याला महत्वाचं राहते.
नाही नाही त्या नसतात भुलत, ते त्याची ड्युटीच ते आहे, त्या खायला भुलतात. येतीनच त्या, एकच महिना झाला बाबू आज, येतीन त्या.
हो त्या बरोबर येतात आई, त्या आल्या म्हणजे मग त्यांच्यावर सगळी नोंदणी राहते ना, त्या आल्या म्हणजे मग बाबूले मग लसीकरण लस टोचायला घेऊन जा लागेल.
हो हो हो, सगळं त्याची तापू येते म्हणतात का हो त्या लशीची?
हो आई, त्याची तापलं येते, पण मग काही नसते, ताप नॉर्मल असते ते, त्याची औषध वगैरे देतात ना ते, ताप उतरायची काही नाही.
हो हो हो, दे माय सगळ्या लशी बरोबर नाही म्हणा दे.
झालं बापा झालं, जमलं आता, जमलं सगळं आता. हम्म, आता एक दिवस येतील ते पाहुणे का हो?
एक दिवस येतील ते पाहुणे, फोन करून येईन म्हणत ते. त्याचे याचे कोणी राहायला आहेत पायाचे, तर ते यायला घेऊन येतील ते पोरगी पायाली.
जमलं मनीषा, हा जमलं, लग्न जमलं ते.
जमलं? कसं काय जमवलं आई तुझ्या लग्न? हा कसं काय जमवलं? मला विचारलं नाही काही नाही, जमवलं जमवलं. मला नव्हतं पाहिजे ते, मला आव- आवडलं नव्हतं ते स्थळ.
काय बोलली तू? काय बोलली? डबल बोल, तुला आवडलं नव्हतं? हं?
नाही आई, मला नव्हतं आवडलं ते, मला नव्हतं आवडलं.
काऊन आता काय झालं? काय झालं त्या पोराली? एवढा चांगला पोरगा शिकला सवरला, हा प्रियाचा भाऊ नव्हता आवडला, त्याची माय खराब होती, त्याचं काय खराब आहे हो?
आई पण मला एवढ्या लवकर लग्न नव्हतं करायचं ना, एवढी घाई काऊन केली तुया? आणि तो माझ्याबरोबर शिकलेला पण नाही आहे, थोडासा कमीच आहे माझ्यापेक्षा. आणि मला इतक्या लवकर नव्हतं लग्न करायचं. सत्तावीस अठ्ठावीसमध्ये करीन मी लग्न, दोन हजार सत्तावीस दोन हजार अठ्ठावीस हे पंचवीस सुरू आहे, दोन तीन वर्षांना करीन. थोडं नोकरीसाठी मी ट्राय केलेला आहे, लागून गेली तर लागून गेली मला नोकरी.
इथंच म्हातारी होतं काय आमच्या घरी? म्हातारी होतं काय इथं? हं? पंचवीस वर्षाची झाली तू, सत्तावीस अठ्ठावीसमध्ये सत्तावीस वर्षाची होऊन जाशील. आता नाही थांबत आम्ही, आता बरोबर आहे ते लग्नाचं वय बरोबर आहे आता. त्या म्हटल्याप्रमाणे दोन वर्ष आम्ही अजून समोर ढकलले.
आई काही बोलते का तू? सत्तावीस अठ्ठावीसमध्ये काय म्हातारं होते का कोणी? काही बोलत राहतं.
हो होते होते म्हातारं. पहा ना मनीषाचे बाबा, बोला ना काही तुम्ही तरी, एकदम ठम्यासारखे बसले बसेलच हा, सांगा ना काही तिले. पहिले हो म्हणे, आता नाही म्हणे, काय लावलंही नाही असं. हो म्हणे म्हणून आपण संबंध पाहिला, आता म्हणते मला करायचं नव्हतं म्हणते, तोंडावर पडणार नाही का आपण आता?
मनीषा काय झालं बाई तुले, काहून नाही म्हणून राहिली तू? सगळं चांगलं आहे बाई. हा नोकरी तुला ते लोक बी लावतील, लय पैशावाले लोक आहेत ते, नाही केली नोकरी तरी चालते तुया.
पण बाबा तसं नाही आहे, पण अं,
आता पण नाही काही नाही बाई, आता आम्ही बोलून आलो बाई त्याच्यासोबत, आता आम्ही तोंडावर नाही पडू काय? हा तू इच्छा नाही आहे का मनीषा? अजिबात इच्छा नाही आहे का तुझी? मला सांगा ताई.
नाही तसं नाही आहे बाबा, इच्छा नाही असा विषय नाही आहे, पण अं, असं वाटलं होतं दोन वर्षांनी केलं असतं तर चांगलं झालं असतं.
नाही बाई, दोन वर्षानं करायचं ना आता करायचं काय? आणि तू काही लहान थोडी नाही बाई, आता लग्नाचं योग्य वय आहे तुझं.
हं, ठीक आहे ना बाबा, ठीक आहे, जसं तुम्हाला वाटेल तसं करा.
हा ठीक आहे बाई, मग हा, आता ते पाहुणे येऊन राहिले, मग पाहुणे आले म्हणजे ते आपण फायनल करून टाकू. तसं आपलं पक्क पक्क बोलणं झालं, पण काहीतरी नॉमिनल म्हणून ते त्यांचे काही जवळी आहेत, काही असे भाऊ बिऊ आहेत त्या त्या बाईचे, असे तसे दोन चार जण आहेत, ते तुला पाहायला येतील आणि त्याच दिवशी अं, साक्षगंध लावून टाकू आपण.
हो का बाबा, बरं ठीक आहे, चालते मग.
साक्षगंध लावून टाकू मनीषा, आता नको हे करू तू. आणि हे पाय, त्या पोराचं म्हणणं असं आहे की साध्या पद्धतीनं लग्न आवडतं त्या पोराले. हं? ते आजकाल जे चालू आहे आता अं, काय फटाकेच लावतात, काय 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 करतात आणि काय प्री वेडिंग शूट, त्या पोराला तसं काहीच आवडत नाही त्याच्यातलं. त्या पोराचं म्हणणं आहे एवढा पैसा तुम्ही लग्नाच्या ह्याच्यात उधळता त्यापेक्षा त्या पैसा कोणी अनाथ आश्रमाले, कोणी शैक्षणिक संस्थांले दान दिला ते ते त्याचा आशीर्वाद तरी आपल्याला लागेल, असं त्या पोराचं म्हणणं आहे. आणि लग्न हे साध्या आणि सोप्या आणि सरळ पद्धतीनंच केलं तर चांगलं राहते. जीवन तेवढं साधं आणि सोप्या पद्धतीनं जगता येते म्हणते. हं? लग्नात लग्न म्हणजे लग्नच वाटलं पाहिजे म्हणते, जत्रा नाही वाटली पाहिजे म्हणते कायची, असं वाटून राहिला त्या पोरगा. तर त्यो काय म्हणणं आहे सांग, तुला कसं लग्न आवडते? तो पोरगा म्हणे तुमच्या पोरले विचारा म्हणे, तिचं बी काही भावना असतील म्हणे, काही विचार असतील म्हणे तिचे, ती हौसनुस अशीन म्हणे. तर तू सांग तुला कसं लग्न पाहिजे तर.
नाही आई, मला पण साध्या सोप्या सरळ पद्धतीनंच आवडते, मलाही जास्त शो आवडत नाही करायला.
हां मग झालं तर दोघांचे विचार पाय बरं किती जुळले तुमचे. हं? याच्यावरूनच समजते की दोघांची जोडे सुखात राहील म्हणून. त्याचे ते विचार एकदम सेम सेम झाले, जमलं मग. जाऊ दे, आम्हाला काय करावं लागते, आम्हाला काही नाही, साध्या सोप्या सरळ पद्धतीनं लग्न करून टाकू तुमचं. आता चालू आहे बाबा दुनियेत तर चालू आहे ते फॅशन. काही तर मला तसं साधंच लग्न आवडते, पहिले साधेच लग्न होत होते, पहिले का संसार टिकले नाहीत लोकांचे, उलट जास्त टिकले आतापेक्षा बी. आता एवढा शो दाखवता तुम्ही आणि एका महिन्यात अलग होऊन जाता, काय कामाचं बापा ते. तर ठीक आहे मग साध्या सोप्या सरळ पद्धतीनंच लग्न करू मग आपण, ठरलं मग.
आई ग, आई, आई किती सुंदर आहे बेबी पाहणं. आई, आई, आई तू माझं नव्हतं केलं असं.
आई तू माझं केलं होतं की नाही आई असं डेकोरेशन, मी लहान होतं तर?
आई तू दादाचं केलं होतं, माझं नव्हतं केलं. <laughs> अरे भांडू नका ना तुम्ही दोघं बहीण भाऊ, कोणाचंच नव्हतं केलं. अरे त्यावेळेस काही नव्हतं एवढं, आता या मोबाईलच्या ना खूपच चालू आहे. <laughs> अं. पहिले कुठं होतं एवढं सगळं, <laughs> आता मोबाईलच्या ना कोण राहिलं बाबूचं. मस्त केलं पण डेकोरेशन आहे की नाही, मस्त झालं की नाही <laughs> शॉर्टकट मध्ये.
हो ताई छान झालं. ताई तुम्ही आता याला स- थोडंसं हे करा, मी नाही का मस्त पटापट पटापट फोटो घेतो.
हो चालते ना, जाय घे तू फोटो घे पटापट. काय बापा उलसा जीवन काय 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 रुमालात गुंडायलं काय फुलं ठेवले, काय जीवाले त्रास फोटोसाठी.
हे तर काहीच नाही बाईले म्हटलं माय बाई आबा मी आता विठ्ठल बनवतात आणि राधा बनवतात, झाल्या झाल्याच ना माय बाई. उलचक लेकरू त्याला किती त्रास माय त्या फोटोसाठी. काढ माय अशा फोटो फोटो काढ माय फोटो, ते फुलं टुचतील ना बाबूले. नाही ना आई टुचत नसतात ते फुलं, थांब काढ तुम्ही पटापट फोटो.
केक कधी कट करायचा आई? आणि आपला रुद्र करीन का मग कट केक? रुद्रला करायला लावतो का? रुद्र काय इतकं मोठा झाला का केक कट आई, त्याला माझ्या मांडीवर बसून देतो, मग माझ्या मांडीवर बसून तो केक कट करीन.
चल, त्या मांडीवर नाही, माझ्या मांडीवर बसीन तो. अरे भांडू नका, दोघांच्या मांडीवर बसू तुम्ही त्याले. <laughs> त्याले मांडीवर बसू तरी येते काय? केक नाही का? तुम्ही दोघं बहीण बस, केक कट कर जा. हा, मग मी फोटो काढीन तुमचे.
हो काकू, चालते चालते. काकू, जाय पटापट फोटो काढ तू.
मी काकू, रुद्राला माझ्या मांडीवर घेऊन काढतो ना मी. मांडीवर तुझ्या नाही ना बेटा, छोटा आहे ना, तुला घेता नाही येत ना. मग पुढच्या महिन्यात घेजो मांडीवर. हा.
अरे बाबू, लय लहान आहे तो, पुढच्या महिन्यात घेजो मग मांडीवर त्याले.
हा, चाल इकडे पाय पिलू.
पिल्लू पाहता येते काय होती या. <laughs> पिल्लूची माय मोठी हुशार आहे इकून का.
तिचा पिल्लू पाहते, बोलते, गोष्टी करते तिच्या संग.
हो ना, मान कसं हसून राहिलं, अ, समजून राहिलं बाई त्या येईन बाई, पा ना.
पाहना ताई, मस्त आला. आता इकडून काढते एक.